आधीच दुष्काळी परिस्थिती, उन्हाचा प्रचंड तडाखा, टँकरने पाणी टाकून शेततळ्यामध्ये साठवलेल्या पाण्यावर संगमनेर तालुक्यातील तिगाव हद्दीतील धनगरवाड्यानजीक शेतकरी अंजाबापू रामबाजी कांदळकर यांनी त्यांच्या गट क्रमांक दोनशे बासष्ट मध्ये शेतात एक एकर टोमॅटोचं पीक तर तीस गुंठे क्षेत्रात वांग्याचे पिकाची लागवड केली. शेतकरी अंजाबापू रामबाजी कांदळकर यांनी पाण्याची बचत करून ड्रीपद्वारे उत्तम प्रकारे शेती फुलवली. टोमॅटो व वांग्याचे पीक देखील जोमात होते. मात्र सोमवार दिनांक तीन जून दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री अज्ञातांकडून सदर शेतकऱ्याच्या शेतात असणारा शेततळ्यातील कागद फाडून तसेच एक एकर मधील टोमॅटोचे बहरलेले झाडे तोडून टाकत तीस गुंठे मधील काही वांग्याचे झाडे उपटून टाकून तसेच शेतात असणारा मल्चिंग पेपर फाडत ड्रीपसाठी जोडलेले पी you see पाईपचे तुकडे तुकडे करून त्याचबरोबर पाणी फिल्टर मशीन, दोनशे लिटर पाण्याची टाकी आदी साहित्यांसह पिकांची नुकसान केली आहे. खोडशाळपणातून अज्ञातांनी ही नुकसान केलं असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याचे जवळपास अंदाजे साडेसहा लाख रुपयांचं नुकसान केलं असल्याचं रावसाहेब कचरू कांदळकर व ज्ञानेश्वर रंबाजी कांदळकर यांनी बोलताना सांगितले आहे. याबाबत शेतकरी अंजाबापू रंबाजी कांदळकर यांनी अज्ञातांविरोधात संगमनेर तालुका पोलिसात गुन्हा नोंदवला आहे. संबंधित अज्ञातांचा पोलिसांनी लवकरात लवकर शोध घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी यावेळी शेतकरी बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याचा खोडशाळपणा करून अज्ञातांनी काय साध्य केलं असा सवाल या निमित्तानं सर्वत्रच उपस्थित होत आहे.
तीन तारखेच्या रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींना तिगाव शिवारातील दोनशे बासष्ट गट नंबरमध्ये अंजाबापू रंबाजी कांदळकर यांच्या शेतामध्ये अज्ञात व्यक्तींना हे टोमॅटो, वांगे आणि ड्रिपची पाईपांची भरपूर नुकसान झालेली आहे. आणि शेततळ्याचा कागद पण अख्खा तुटला गेलाय. अख्खा वेळेना चौ बाजूने स- कापून पाण्यात गेला कागद. आणि मल्चिंग पेपरचं सुद्धा अख्खं नुकसान केलेलं आहे.
ठिबक
ठिबक पाईपचे सुद्धा अख्खे नुकसान आहे. आणि टोमॅटोचे तर एक झाड पण उभं नाही राहिलेलं.
किती झाडं लावली टोटल टोमॅटोचे
सहा हजार
हे सहा सहा हजार झाड आहे.
आणि इकडं याचे वांग्याचे आणि सगळेच उपटले का मग ते?
हे वांग्याचे तीन हजार झाड आहे. हो, सगळे उपटले. काही एखादं थोडंफार राहिलेले नाही तर बाकी टोमॅटोचे आखे उपटलेले, आखे कापून टाकलेले.
शिपला मार्क
किती
साधारणतः ही नुकसान तरी पाच सहा लाखाचे नुकसान आहे.
पाण्याचं कसं नियोजन करत होते तुम्ही?
पाण्याचं हे शेततळ्यातूनच पाणी टा घेत होतो.
शेततळ्यातून
असे पुरून पुरून एक महिन्यापूर्वी म्हणजे एक मे पासून आम्ही जगवत होतो. पाहिजे शेतकऱ्यांना आम्हाला काहीतरी बुवा याच्यातून सहकार्य केलं पाहिजे असं आमची मा- मागणी आहे. शासनाने आम्हाला काही कोणाची भरपाई द्यावा किंवा चोरांचा काहीतरी बंदोबस्तच लावला पाहिजे असं.
कर्ज काढून ती दोघं
सोसायटी काढून आणि कर्ज
कर्ज उचलून आणि
बँक काढून आणि मग करीत ना.
कर्ज उचलून आम्ही हे त्यांनी केलेलं होतं मल्चिंग पेपर, ड्रीप सगळ्याला तरी आठ दोन अडीच लाख रुपये खर्च आला असेल ह्याला.
किती खर्च आलता या सगळ्याला तुम्हाला हे पीक उभारायला?
नुसता पेपरला याला
तळ तळ्याचं धरून ती वेगळं पाच लाखाचं.
दोन अडीच लाख रुपये खर्च आहे.
हम्म.
आणि तळ्याचा जवळपास अडीच तीन लाखाचा कागद आहे. त्याचं पूर्णपणे अं, काहीच राहिलेलं नाही कागदाचं, पूर्णपणे कापून पाण्यात कागद गेलेला आहे तो.
ते कुठल्या म्हणजे पाणी साठवायला चान्स नाही राहिला त्या कागदामध्ये, असं तळ्यामध्ये पाणीच नाही राहू शकत आता.
ही घटना कधी म्हणजे अशा एकदाच झाली का याच्या मागे झालेली?
एकदा तळ्याचा पेपर फाड.
हे मागच्या वर्षी अं, नुसता तळ्याचा कागद, हे टोमॅटो नव्हते उपटले, पण मागच्या वर्षी तळ्याचा कागदच कापला होता अख्खा पूर्ण मागच्या वर्षी, पण त्याच्यात असे जोडून बिडून घटना व्हायची.
घटना व्हायची दुसरी वेळ आहे.
आता ही दुसरी वेळ आहे.
तुमचं नाव?
रावसाहेब कचरू कांदळकर.
कांदळकर, राहणार धनगरवाडी, तळेगाव दिघे, तिगाव शहरामध्ये गट नंबर दोनशे बासष्टमध्ये टोमॅटो, वांगे आणि शेततळ्याचा कागद,
हां, बोला.
ठिबक सिंचन,
ठिबक सिंचन पाईप पूर्ण नुकसान केलेलं आहे. तर आमची अशी विनंती की या ही घटना दुसरी वेळ आहे शेततळ्याचा कागद फाडण्याची.
आरोपी सहित.
आरोपी ही रात्री तीन मे रोजी रात्री ही घटना घडलेली, पण या घटनेचा आहे ना तपास अं, लागला पाहिजे बुवा आमची.
मागच्या वर्षी काही दाखल केलं होतं का तुम्ही?
अं, केस केस दाखल ते काहीच नाही लागला.
नोंद वगैरे त्याचा काही तपास वगैरे लागला होता नाही? परत त्या वर्षी पण अशीच घटना घडली.
हो, याला अजून एक महिन्यानी फळ आलं असतं.
हां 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 आता किती नुकसान झालं असेल टोटल सगळं तुमचं?
तरी पाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालं असतं.
हे वांग्याचं हे दोन्ही धरून किती एकरमध्ये म्हणजे किती प- टोमॅटो किती आहे?
वांगे, टोमॅटो, पेपर. हे दोन एकरमध्ये. टोमॅटो एक एकर, वांगे तीस गुंठे.
आणि हे वांगे? हां,
आता शासनाने थोडं लक्ष घालून या- यांचा चोरांचा बंदोबस्त केला पाहिजे हो. अशी घटना कोण्या शेतकऱ्याची परत झाली नाही पाहिजे, कारण एक तर दुष्काळी परिस्थिती आहे.
इथं परिसरात अशा घटना झालेल्या आहेत दुसऱ्या शेतकऱ्यांच्या काही?
नाही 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 असं झालेलं नाही.
दुसरीकडे कुठंच नाही.
तुमच्या झालेल्या का?
हो.